शेतकऱ्यांच्या नावावर कोट्यावधी रुपयांचं कर्ज घेणारा रत्नाकर गुट्टेला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पाहुयात यावरचा हा रिपोर्ट.
शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर कर्ज घेतल्याच्या प्रकरणावरून पंकजा मुंडेंचे समर्थक आणि रासपचे नेते उद्योजक रत्नाकर गुट्टे यांना अटक करण्यात आली आहे. 29,000 शेतकऱ्यांच्या नावावर रत्नाकर गुट्टेनं परस्पर 359 कोटींचं कर्ज घेतलं होतं. गंगाखेड सत्र न्यायालयानं याबाबतचा निर्णय दिलाय. त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या लढ्याला अखेर यश आलंय.
महाराष्ट्रातही सभापती महोदय, एक छोटा नीरव मोदी शेतकऱ्यांना कोट्यावधी रुपयांनी बुडवण्याचं काम करीत. या महाराष्ट्रातील छोट्या मोदींनी 5,500 कोटी रुपयांना बँकांना आणि शेतकऱ्यांना बुडवून आपण सभापती महोदय छोटे नीरव मोदी महाराष्ट्राचे आहोत हे आता सिद्ध केलं.
गंगाखेड तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांना कर्जाची आवश्यकता भासली तेव्हा शेतकऱ्यांना त्यांच्या सिबिल रिपोर्टमध्ये नावावर कर्ज असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी चौकशीला सुरुवात केली. यानंतर हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. त्यानंतर रत्नाकर गुट्टेवर 5 जुलै 2017ला गुन्हा दाखल करण्यात आला. तब्बल 2 वर्षानंतर या कारवाईला प्रत्यक्षात सुरुवात झाली. गुट्टे विरोधात 7 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. सीबीआय औरंगाबाद पथकानं गंगाखेड कोर्टात आरोपपत्र दाखल केलं होतं, ज्यावर न्यायालयानं चौकशी करून ही कारवाई केली आहे. काय आहे रत्नाकर गुट्टे प्रकरण? गंगाखेड शुगर लिमिटेडचे प्रमोटर 2014 ते 2017 या काळात 29,000 शेतकऱ्यांच्या नावे बनवली खोटी कागदपत्र, 5 राष्ट्रीयकृत बँका आणि एका खाजगी बँकेतून कर्ज उचलल्याचा आरोप. मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांच्या नावेही कर्ज घेतल्याचं उघड. यावेळी न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळल्यानं त्यांची परभणी कारागृहात रवानगी करण्यात आली. 28 फेब्रुवारीला गंगाखेड शुगर कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी नंदकुमार शर्मा, ऊस पुरवठा अधिकारी तुळशीदास संभोरे, ऊस विकास अधिकारी बच्चूसिंग पडवळ यांना अटक करण्यात आली. त्यामुळे आणखीन एक मोठा आरोपी गजाआड झालाय. Mahendra Mudholkar, TV9 Marathi, Beed.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.